नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli कथाकथांमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत थैलीभर गोष्टी. लेखिका आहेत सुधा मूर्ती आणि अनुवाद केलाय लीना सोहोणी यांनी. आपल्या कथेचं नाव आहे न्यायप्रिय हरिपंत. विजयनगरच्या साम्राज्यात सर्वत्र न्यायाधीश हरिपंत यांचा अत्यंत बोलबाला होता. त्यांनी केलेल्या न्यायनिवाड्यात कधीही शंकेला जागाच नसे, इतका तो बिनचूक असायचा. त्यामुळे साम्राज्याच्या दूरदूरच्या भागांमधून लोक आपले तंटे सोडवण्यासाठी हरिपंतांकडे येत. हरिपंत दोन्ही पक्षांचे म्हणणे अगदी लक्षपूर्वक ऐकून घेत आणि मगच न्यायदान करत. त्याच गावात श्रीलय शेट्टी नावाचा एक लोभी व्यापारी राहत असे. तो तुपाचा व्यापारी होता. त्याच्या दुकानात तुपाने भरलेले वीस रांजण होते, परंतु त्यापैकी केवळ पंधरा रांजण खरोखरीच्या शुद्ध तुपाने भरलेले असून उरलेल्या पाच रांजणांमध्ये भेसळयुक्त तूप होतं. मधून कधीतरी तो चांगल्या तुपात भेसळयुक्त खराब तुपाचे बेमालूम मिश्रण करून तो ते गिरायकांना विकत असे. पण ही गोष्ट कोणाच्याही आजवर लक्षात आलेली नव्हती. त्यामुळे श्रीलय चांगलाच श्रीमंत बनला होता. त्या काळात भेसळयुक्त अन्नपदार्थाची विक्री करणे हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा मानला जात असे आणि अशी भेसळ करणाऱ्याला अत्यंत कडक अशी शिक्षाही होत असे. त्यामुळे राज्यातील कोणत्याही व्यापाराची मालात भेसळ करण्याची हिंमत होत नसे. श्रीलय शेट्टी मात्र याला अपवाद होता. एवढ्या वर्षात कधीच त्याची लबाडी उघडकीस आली नव्हती. एक दिवस मात्र दुर्दैवी उजाडला. श्रीलयने तुपात केलेली भेसळ गेल्या काही दिवसांपासून त्याच्याकडे नियमित तूप खरेदी करत असलेल्या एका गिराईकाच्या लक्षात आली होती. त्याला ती गोष्ट सहन न झाल्याने त्याने हरिपंतांकडे श्रीलय विरुद्ध तक्रार नोंदवली. शिपाई येऊन श्रीलयला पकडून घेऊन गेले. त्याला न्यायालयात हरिपंतांसमोर हजर करण्यात आलं. हरिपंत म्हणाले, श्रीलय शेट्टी, अन्न पदार्थात भेसळ करणाऱ्यास कडक शिक्षा होते हे माहीत असून सुद्धा तू हा गुन्हा केलास. गेले कितीतरी दिवस तू सर्वसामान्य माणसांना फसवलंयस. तुझा गुन्हा सिद्ध झालेला असून तुला त्याची शिक्षा झालीच पाहिजे. पण मी तुला एकंदर तीन शिक्षा सुनावतो. त्यातील जी तुला योग्य वाटेल अशा शिक्षेचा तू स्वीकार कर. पहिली शिक्षा अशी की तुझ्याजवळ असलेलं सर्व भेसळयुक्त तूप तू खाऊन संपवायचं. दुसरी शिक्षा अशी की तुला शंभर फटके देण्यात येतील, त्यानंतर तुझी मुक्तता करण्यात येईल. आणि तिसरी शिक्षा म्हणजे तुला एक हजार सुवर्ण मुद्रा दंडादाखल राज्यात राजाच्या खजिन्यात जमा कराव्या लागतील आणि त्यानंतर तुझी सुटका होईल.
श्रीलय शेट्टीने जरा वेळ विचार केला. एक हजार सुवर्णमुद्रा भरण्याची काही आवश्यकता नाही. ही रक्कम फारच मोठी आहे. शिवाय शंभर फटक्यांची शिक्षा आपल्याला सहन होणार नाही. तेव्हा कसं तरी करून ते भेसळयुक्त तुपाचं रांजण आपण खाऊन संपवावं असं त्यानं ठरवलं. त्याने ते तूप खाण्यास सुरुवात केली, पण भेसळयुक्त अन्न खाणं किती कठीण आहे हे हळूहळू त्याच्या लक्षात आलं. पहिले दोन रांजण संपवल्यावर त्याला शिसारी आली, तरी त्याने कसाबसा तिसरा रांजण संपवला. पण त्यानंतर त्याला उलट्या होण्यास सुरुवात झाली. चौथा रांजण खाल्ल्यानंतर त्याला वाटलं आता आपण मरणार, तरी त्याने खाणं चालूच ठेवलं. पण त्यानंतर त्याला ते अशक्यच होऊन बसलं. मग त्याने हार मानली आणि त्याऐवजी शंभर फटक्यांची शिक्षा भोगण्याचं ठरवलं. त्याला वाटलं होतं आपण शंभर फटके खाऊन झाल्यावर आपलं शरीर छानपैकी तेलाने रगडून घेऊ, म्हणजे आपल्या वेदनाही थांबतील. पण दहा फटके खाऊन झाल्यावर श्रीलयचं शरीर थरथरू लागलं. त्याच्या देहाला कष्ट सोसण्याची अजिबात सवय नव्हती. त्यामुळे वीस फटके खाऊन झाल्यावर त्याची शुद्ध हरपू लागली. तीस फटके खाल्ल्यानंतर त्याचे डोळे आकाशाकडे लागले. चाळीस फटके खाल्ल्यावर त्याचे शरीर रक्तबंबाळ होऊन उठलं. पन्नास फटक्यानंतर तो तो अक्षरशः मरणाच्या दारात जाऊन पोहोचला. शेवटी असह्य होऊन त्याने गयावया करत एक हजार सुवर्ण मुद्रांचा दंड भरण्याची तयारी दाखवली. अशा रीतीनं श्रीलय शेट्टीला थोड्याफार प्रमाणात सर्वच शिक्षा भोगाव्या लागल्या. हरिपंत आपले दा न्यायदानाचं काम अत्यंत चोख बजावत असत. आपल्यासमोर उभा असलेला आरोपी कितीही धनिक असो अथवा सत्ताधीश असो, त्यामुळे त्याच्या न्यायनिवाड्यात कधीही फोर फरक होत नसे. विभानंदक हा त्याच राज्यातील एक धनाढ्य व्यापारी होता. त्याचं एक मोठं वस्त्रप्रावरणाचं दुकान होतं. त्या दुकानाची ख्याती सर्व दूर पसरली होती. त्याचं हे दुकान नगराच्या हमरस्त्यावर मधोमध असल्यानं गावात कोणताही नवीन प्रवासी आला तरी त्याच्या नजरेतून ते सुटत नसे. असेच कडक हिवाळ्याचे दिवस होते. विभानंदक मोठ्या अभिमानाने आपल्या दुकानाच्या समोर उभा राहून त्याच्याकडे टक लावून पाहत होता. त्याचवेळी रस्त्याने गुणाकर नावाचा गरीब मजूर पाठीवर भलं मोठं ओझं घेऊन रस्त्याने चालला होता. जवळच एक खानावळ होती. त्या खानावळीतून फेकून दिलेलं उरलेलं अश उष्ट आणि खरकट अन्न तो पाठीवरील पोत्यातून घेऊन चालला होता. तो कचरा गावाबाहेर नेऊन फेकण्याचं काम त्याच्यावर सोपवण्यात आलं होतं.
तो विभानंदकच्या दुकानासमोरून जात असताना त्याचा पाय घसरून तो खाली पडला आणि त्या पोत्यातील सगळं खरकटं अन्न दुकानाच्या दारात सांडलं. सर्वत्र त्या अन्नाची दुर्गंधी पसरली. गुणाकरला फार वाईट वाटलं. शिवाय तो खूप घाबरला. विभानंदक अत्यंत संतापला आणि तो गुणाकरच्या अंगावर जोरात ओरडला, तुला काही डोकं आहे की नाही? केवढी घाण करून ठेवलीस माझ्या दारात? बघ जरा किती दुर्गंधी पसरली आहे ते. माझ्याकडे गिराईक यायच्या आत ताबडतोब ही घाण साफ कर बघू. माफ करा धनी, माझ्या हातून चूक झाली. माझा पाय घसरल्यामुळे मी पडलो. मला एक झाडू आणि बादलीभर पाणी देता का? विभानंदकने त्याला झाडू आणि बादलीभर पाणी आणून दिलं. गुणाकरने संपूर्ण रस्ता झाडून लखलखीत केला. पण तरीही विभानंदकचे समाधान झालं नाही. तू खरं म्हणजे हा ओला रस्ता पुसून कोरडा करायला हवास, तरच मी तुला इथून जाऊन देईन. पण धनी, माझ्याकडे पुसायला फडकं सुद्धा नाही. शिवाय अजून पुरतं उजाडलंही नाही. तुमची गिराईकं येईपर्यंत उन्हाने सर्व रस्ता कोरडा होईलच. नाहीतर मग तुम्ही मला तुमच्या दुकानातून एखादं जुनं फडकं द्या, म्हणजे मी रस्ता पुसून कोरडा करू शकतो. तू माझ्या दुकानाला समजलास काय? मी काय जुने कपडे विकतो का? विभानंदक आता फारच चिडला. एवढ्यात त्याची नजर गुणाकरच्या अंगातील लोकरीच्या जुन्या अंगरखे अंगरख्याकडे गेली. तो ओरडून म्हणाला, तू तुझ्या अंगातील अंगरखा काढ आणि त्याने रस्ता पुसून दे. धनी, मी एक गरीब माणूस आहे. तुमच्यासारख्या एका धनिकाने मला हिवाळ्यात अंग झाकायला हा जुना अंगरखा दिला आहे. मी जर याने रस्ता पुसला तर तो मला परत वापरता येणार नाही. मी हा रस्ता खरंच नीट स्वच्छ केला आहे. तुम्ही आता कसलीही चिंता करू नका आणि मला जाऊ द्या. नाही, मी तुला मुळीच जाऊ देणार नाही. ही दुर्गंधी जर अशीच राहिली तर कोणीही गिराईक माझ्या दुकानाकडे फिरकणार नाही. माझं रोजचं नुकसान काही हजार रुपयांच्या घरात जाईल. महिन्याकाठी लक्षावधी रुपयांचं नुकसान होईल. एका वर्षात करोडोचं नुकसान होईल. माझा धंदा पूर्णपणे बसेल आणि माझे प्रतिस्पर्धी या परिस्थितीचा फायदा उठवतील. सरते शेवटी मला माझा धंदा बंद करावा लागेल आणि माझं दिवाळ निघेल. मग हे एवढं नुकसान कोण भरून देणार? तेव्हा तू इथून जाण्यापूर्वी संपूर्ण रस्ता पुसून कोरडा करणं हे तुझी जबाबदारी आहे. तू असं केलं नाहीस तर मी तुझ्यावर खटला करेन. विभानंदकाचा तो रुद्रावतार पाहून गुणाकर अत्यंत घाबरला आणि रडू लागला.
आता भोवती लोकांची गर्दी जमली होती, पण गुणाकरच्या बाजूने बोलण्यास कोणीच तयार नव्हतं. तेवढ्यात कोणीतरी हरिपंतांना बोलावणं पाठवलं. ते तातडीने तिथं आले. त्यांना तेथे घोळका जमलेला दिसला आणि बराच आरडाओरडा ऐकू आला. त्यांनी हळूच आत डोकावून पाहिलं. त्यांना रागाने ओरडणारा विभानंदक आणि भीतीने थरथर कापणारा गुणाकर दिसला. सर्व परिस्थिती त्यांच्या लक्षात आली. एवढ्यात विभानंदकची नजर हरिपंतांवर पडली आणि तो शांत झाला. त्याने घडलेली सर्व हकीकत हरिपंतांना सांगितली. आपलं काय म्हणणं आहे तेही सांगितलं. हरिपंत म्हणाले, ठीक आहे, आता मीच काय तो निर्णय देतो. तुझं म्हणणं योग्य आहे. गुणाकरची चूक आहे. या ठिकाणी जर दुर्गंधी येत असेल तर त्यामुळे तुझे खरोखरच फार नुकसान होईल. तसं जर झालं तर तू गुणाकरवर फिर्याद केलीच पाहिजेस. त्यामुळे गुणाकरने आपला अंगरखा काढून हा रस्ता पुसून कोरडा केला पाहिजे. हा निर्णय ऐकून विभानंदकला फार आनंद झाला, पण गुणाकर मात्र चिंतित झाला. गर्दीतील लोकांना सुद्धा असं वाटलं की या खेपेस हरिपंतांनी योग्य न्यायनिवाडा केलेला नाही. पण गुणाकर पुढे दुसरा काही पर्यायच नव्हता. अखेर त्याने आपला अंगरखा काढून रस्ता स्वच्छ पुसून कोरडा केला. रस्ताही कोरडा झाला आणि गुणाकरचा अंगरखा मलिन होऊन फाटून गेला. विभानंदकला ते पाहून अत्यानंद झाला. जमलेली गर्दी पांगण्यास सुरुवात झाली. लोक आपापल्या कामास निघाले. पण हे बघ विभानंदक, हरिपंत गरजले. त्यांचा आवाज ऐकून लोक थबकले. हरिपंतांचे म्हणणे कान देऊन ऐकू लागले. तू माझ्या निर्णयाचा राहिलेला भाग आता ऐक. आता हिवाळा ऋतू आहे. कडाक्याची थंडी पडू लागली आहे. गुणाकरकडे अंगात घालायला अंगरखा उरला नाही. आता त्याला ज्वर होईल, त्याची प्रकृती बिघडेल. तो पडला गरीब, त्याच्याकडे उपचारासाठी पैसाही नाही. कदाचित तो त्या दुखण्याने मरण पावेल. त्याचं सगळं कुटुंब त्याच्यावरच अवलंबून आहे. गुणाकरचं निधन झाल्यावर त्यांच्यावर उपासमारीची पाळी येईल. त्यांच्या कुटुंबियांपैकी जो कोणी वाचेल तो तुझ्याविरुद्ध फिर्याद करेल. तसं जर झालं तर मात्र तुला त्या गोष्टीची भली मोठी नुकसान भरपाई द्यावी लागेल. आता तुला प्रचंड आर्थिक फटका बसणार हे नक्की. हरिपंतांचा हा निर्णय ऐकून विभानंदक अचंबित झाला. पण महाराज, जर गुणाकरला थंडीने ज्वर आलाच तर हे सगळं होणार आहे. जर तर च्या आधारावर आपण नुकसान भरपाई देऊ शकत नाही. ते तर खरंच आहे, पण तू एक गोष्ट मान्य करायला हवीस. मी दिलेल्या निर्णयाचा पहिला भाग सुद्धा जर तरवरच आधारित होता.
जर दुर्गंधी तशीच राहिली तर गिऱ्हाईक यायचं बंद होईल, मग नफा मिळणं बंद होईल. तुझा हा काल्पनिक तोटा जर गुन्हाकरने स्वीकारला तर त्याचा काल्पनिक मृत्यू तूही स्वीकारलाच पाहिजेस. त्यामुळे तू आता त्याला नुकसान भरपाई दिलीच पाहिजेस. कायद्याच्या नजरेत सगळे सारखेच असतात. विभानंदक आता चिंतित झाला. हरिपंत हसून म्हणाले, विभानंदक, तू या गुन्हाकरला तुझ्या दुकानात घेऊन जा आणि त्याला चांगला नवा कोरा लोकरीचा अंगरखा दे, म्हणजे त्याला ज्वरही होणार नाही आणि तो मरणही पावणार नाही. आता मात्र भोवताली जमलेल्या लोकांनी टाळ्यांचा कडकडाट करून या निर्णयाचं स्वागत केलं. अशी ही सुंदर कथा इथेच संपली. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर माझ्या Mauli kathakathan या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.